नमस्कार मित्रांनो, बघू शकता मित्रांनो, आता आपल्या कलिंगडाच्या वाडीला एकतीस दिवस पूर्ण झालेले आणि फुलं बी भरपूर लागलेली आहे. म्हणजे प्लॉट बी एकदम इकडे बघू शकता, छान असं इकडे प्लॉट म्हणजे ग्रोथ झाली प्लॉटची, मल्चिंगच्या खाली वेली आली. आणि मित्रांनो, आता ह- हवामान बी उष्ण झालेलं आहे, त्याच्यामुळे वेली रपारपा वाढणार आहे. आणि आता आपल्याला मधमाशीची खूप गरज आहे मित्रांनो पॉलिनेशनसाठी. तर मित्रांनो, आज आपण मधमाशीची ही पेटी आणलेली आहे मित्रांनो. ही पेटी आ- आणताना आपण भाडोत्री न आणता ही डायरेक्ट आपण विकत घेतलेली आहे मित्रांनो साडेचार हजार रुपयामध्ये. तर येणाऱ्या काळामध्ये आपले जे दहा एकर उन्हाळी कलिंगड करायचे त्याला बी आपल्याला उपयोग होणार आहे अशा पद्धतीने. पण मित्रांनो, पेटी आणताना एक काळजी अशी घ्यायची, ज्या माश्या आपल्या एकदम अशा एकदम म- म्हणजे मधमाशीच्या पेटीमध्ये आपल्याला आठ कप्पे पाहिजे, म्हणजे आठ पोळे असणारी मधमाशीची पेटी घ्यायची मित्रांनो. चार पाच दोन तीन कप्पेवाली पेटी आपल्याला घ्यायची नाही. जितकी संख्या आपल्या मधमाशी जास्त असेल तितकं पॉलिनेशन आपलं चांगलं होणार आहे. तुम्ही बघू शकतात आपल्या पेटीला आपण किती क- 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 मध म्हणजे क- आठ कप्पीची पेटी घेतली मित्रांनो. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, म्हणजे आठ मधमाशीचे पोळे आहे आपल्या पेटीमध्ये. आणि असंख्य अशा लाखो माशा मधमाशा आपल्या प्लॉटवरती मित्रांनो. आणि आज बी मधमाशी पेटी आणल्यापासूनच तरी मधमाशी एकदम ऍक्टिव्ह झालेली, मधमाशी एकदम प्लॉटवरती बसायला लागलेली मित्रांनो. आपल्याला सुद्धा काळजी घ्यायची मित्रांनो. अं, थंडीतल्या वाड्यांमध्ये आपल्याला पॉलिनेशनसाठी मधमाशीची पेटी ही वापरायची म्हणजे वापरायची. एक समान सेटिंग होती मित्रांनो. ऍपल बोर सारखी सेटिंग आपली जर झाली तर आपल्याला येणाऱ्या काळात पु- फुगवणीला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. तुम्हाला सद- सुद्धा मधमाशीची पेटी आणायची. आणि मित्रांनो, मधमाशीची पेटी आणल्यानंतर आपल्याला एक अर्धा किलो ते चारशे ग्रॅम अशी पिठी साखर घ्यायची, किंवा तुम्ही ठोसर बी साखर घेऊ शकताय. तिचं पाणी करायचंय आणि अशा पद्धतीने अशा कॅरी बॅगमध्ये तिचं पाणी करून पिठी साखर किंवा ठोसर साखरेचं पाणी करून असं अर्धा एक किलोची पिशी घ्यायची. आणि ह्या पिशीला मित्रांनो कुठल्याही प्रकारचे होल वगैरे मारायचं नाही. मधमाशी ही आपापच त्यांच्या काठीनी ते ग- म्हणजे पाक साखरेचा पाक झाल्यामुळे मधमाशी आपापच काठीनी तो पाक घेण्यासाठी पाणी पिण्यासाठी त्याच्यावर जात असतील. आणि पाणी पाण्याचं भांडं बी एक आपलं म्हणजे खापराचं भांडं जरी वापरलं, स्टीलचं भांडं जरी वापरलं तरी चालेल मित्रांनो. साईडला एक पाण्याची व्यवस्था मधमाशींची करायची. आणि हे ब- हे जो हे जो साखरेचा पाक आहे आ, समजा चारशे पाचशे ग्रॅमचा, तर हा अशा पद्धतीने इथं ठेवून द्यायचा मित्रांनो. म्हणजे आपल्याला हे झाकण असं झाकून घ्यायचंय पोत्यावरती आणि अशा पद्धतीने असं ठेवून द्यायचं मित्रांनो. तर याचा आपल्याला फायदा असा होणार आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्या माशा उठल्या का त्या पाक पाकावर होल पाडून त्याच्यामध्ये बसणार मित्रांनो. पोत्यावर बी तुम्ही ठेवू शकता. आणि मध माशी आता कसं मा- माशी ऍक्टिव्ह, त्याच्यामुळे त्याच्यावर ठेवायला गेलं तर ते आपल्याला चावते, म्हणून असं पोते पोतं काढून त्याच्यावर असं ठेवायचं. अशा पद्धतीने नियोजन करायचं मित्रांनो. आपण लवकरच येणार या का काळामध्ये उन्हाळी लागवड कलिंगडाची आपल्या स्वतःच्या दहा एकर प्लॉटमधून आपण बियाची लागवड करणार आहे, त्याच्यात आपण भेटणार आहे. आणि सगळं व्हिडिओ मार्फत तुम्हाला मार्गदर्शन हे करण्यात येणार आहे.